ठाण्यातून पकडलेल्या हेरानं pakistan ला दिलेली माहिती ही बहुतांश खरी असल्याचं समोर आलंय. चौदा पैकी पाच जहाजांची माहिती बरोबर असल्याची नौदलाची एटीएसला माहिती मिळतेय. रवींद्रनं pakistan ला दिलेल्या माहितीबाबत नौदलाशी एटीएसचा पत्रव्यवहार सुरू आहे. पाच जहाजांची माहिती बरोबर असल्याचं नौदलाचं स्पष्टीकरण आहे. अकरा मार्चला रवी आणि preeti यांच्यातील whatsapp chat माझाच्या हाती लागलेत. रवीनं अकरा मार्चला प्रीतीला एक audio file पाठवल्याचं देखील उघड झालंय. या ऑडिओ क्लिपमध्ये अनेक जहाजं पाहिल्याचं नमूद केलंय. चॅटमध्ये रवींद्र कोणा सर नावाच्या व्यक्तीचा उल्लेख करतोय. सर रिप्लाई नहीं दे रहे हैं, आज मैं राउंड पे राउंड अप पे था, राउंड अप पे इतनी सारी शिप देखी, तुमको व्हाट्सएप किया है. रवींद्र वर्माच्या व्हॉट्सअॅप चॅटमध्ये हे धक्कादायक उल्लेख असल्याचं समोर आलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देतील आपले प्रतिनिधी suraj sawant. सूरज, आता एक धक्कादायक माहिती समोर येते की पाच जहाजांची माहिती बरोबर असल्याचं नौदलाचं स्पष्टीकरण आहे. अधिकचे काय अपडेट्स आहेत?
नक्कीच ठाणे हेरगिरी प्रकरणामध्ये ravindra verma याच्या चौकशीतनं अनेक धक्कादायक माहिती समोर येत आहेत. आधी समोर आलं होतं की त्याने चौदा दहा युद्धनौका आणि पाणबुड्यांची माहिती दिली होती. याची खात्री करण्यासाठीच नेव्हीला पत्र देण्यात आलं होतं आणि या पत्राची पुष्टी करताना नेव्हीने या चौदा पैकी पाच ज्या युद्धनौका आहेत त्याची माहिती बरोबर असल्याचं देखील पुष्टी दिलेली आहे. त्याचबरोबर ती अकरा मार्च रोजी रवीने एक voice recording पाठवण्यात आलं होतं, ती देखील माहिती समोर आलेली आहे. त्यामध्ये रवीने सांगितलेलं आहे की आज दिवसभरात कुठल्या युद्धनौका त्या ठिकाणी होत्या त्याची माहिती ही पाठवण्यात आलेली आहे. जे सर म्हणून तो सिंब-, संबोधतो एका व्यक्तीला, ते सिंगल नावाची व्यक्ती आहे, त्याचं नेट बंद असल्या कारणाने दोघांनाही ती माहिती पाठवली असल्याचं देखील तपासात समोर आलेलं आहे. आणि हीच voice recording ही abp ला मिळाली होती आणि त्याची पुष्टी ही देखील करण्यात आलेली आहे नेव्हीकडनं. आणि नेव्हीकडनं या पत्रव्यवहाराला देखील प्रतिसाद देत पाच युद्धनौकांची माहिती ही बरोबर असल्याचं आतापर्यंतच्या तपासात समोर आल्याचं सांगण्यात आलंय.
हो,
त्यामुळे एकूणच नवनवीन खुलासे या संपूर्ण प्रकरणात समोर येत असताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच सूरज, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.